शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 9 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि मी घेऊन आले आहे आपल्यासाठी हवामानाचा सर्वात ताजा आणि सविस्तर वृत्तांत. राज्यात मान्सूनची सध्याची स्थिती काय आहे आणि येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी कसे असतील, चला जाणून घेऊया. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास मान्सूनचा आस जरी उत्तरेकडे असला तरी राज्यात एक स्थानिक प्रणाली सक्रिय झाली आहे. हवेच्या कमी दाबाच्या पट्ट्यासारखी एक स्थिती निर्माण झाली असून ही प्रणाली विदर्भापासून दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रामार्गे थेट केरळपर्यंत विस्तारली आहे आणि याच प्रणालीमुळे राज्यात गडगडाटासह पावसाच्या सरींना सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाने जोर धरला आहे. विशेषतः बुलढाणा, दक्षिण वाशिम, परभणी, हिंगोली तसेच यवतमाळ, अकोला आणि अमरावतीच्या दक्षिण भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाचे ढग विकसित झाले आहेत. या भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. यासोबतच जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरच्या आसपास आणि बुलढाण्याच्या उत्तर भागातही पावसाचे ढग सक्रिय आहेत. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग किनारपट्टीवरही पावसाची हजेरी आहे. राज्याच्या इतर बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान असले तरी तिथे सध्या मोठ्या पावसाची नोंद नाही. आता पाहूयात येत्या 24 तासात पावसाचा सर्वाधिक जोर कुठे राहील. पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालन्याचा दक्षिण भाग तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सऱ्यांची शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या भागात पडेल तिथे तो जोरदार स्वरूपाचा असू शकतो. यासोबतच कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्येही मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. आता वळूयात त्या भागांकडे जिथे पाऊस स्थानिक परिस्थितीवर अवलंबून असेल. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच बुलढाणा, अकोला, अमरावतीचा उत्तर भाग या ठिकाणी जर स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच थोडाफार गडगडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता आहे. जर अशी ढगनिर्मिती झाली नाही तर या ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. हीच स्थिती छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरच्या उत्तर भागांसाठी तसेच पुणे आणि साताऱ्याच्या उर्वरित भागांसाठी लागू राहील. थोडक्यात, राज्यात पावसाची स्थिती संमिश्र असून काही भागांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पावसाची शक्यता स्थानिक ढगांच्या निर्मितीवर अवलंबून आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकेच. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.